आज नरखेड तालुक्यातील बातमी पाहूया. नरखेड तालुक्यातील माऊली महिला शेतकरी गट खरबडी येथे गटाने सार्वजनिक कामात गटाचा सहभाग या विभागासाठी गटांनी आज गटातील महिलांनी श्रमदान करून गावाजवळील नाल्यामध्ये शेतातील सुपीक माती ही मोठ्या प्रमाणात वाहत जाते, ती माती अडावी आणि पाण्याचा वेग कमी व्हावा यासाठी श्रमदानातून जलसंधारणाच्या उपक्रमात LBS या स्ट्रक्चरची आखणी करून त्याची उभारणी करण्यात आली. कमी वेळेत एकत्र श्रमदान करून महिलांनी LBS टाकण्याचे काम पूर्ण केले. या LBS उभारणीकरिता कृषी सहाय्यक विजय ठाकरे सर व प्रीती भटकम मॅडम यांनी उपस्थित राहून श्रमदान केलेले आहे. गटाने सामाजिक उपक्रमात गटाचा सहभाग या विभागातील गुण तर मिळवलेलेच आहेत. आपल्या गावातलं पाणी, त्याचबरोबर आपल्या गावातली सुपीक माती वाहून जात होती, ती माती गावातच अडवलेली आहे. त्याचबरोबर श्रमदान पूर्ण केल्यानंतर छान भोजनाचा आस्वाद सुद्धा सर्वांनी या ठिकाणी घेतलेला आहे. या गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.